अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
नागपूर येथील राजभवनात आज रविवार दिनांक 15 डिसेंबरला महायुती सरकारचे संपन्न झालेल्या मंत्रिमंडळ शपथग्रहण सोहळ्यात रायगाव मतदारसंघाचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या शपथविधीनंतर तालुक्यातील वडकी येथे मोठ्या उड्डाणपुलाखाली भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून घोषणाबाजी करत एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना मंत्रिपद मिळावे ही जनसामान्यांची इच्छा आज पूर्ण झाली. वडकी येथे दुपारनंतर सर्वत्र हर्षोल्लासात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी भारतीय जनता पार्टीचे अनिल नंदुरकर, दिलीपराव कडू, प्रफुल्ल काकडे, रवी चौधरी, वसंत उपाते, पांडुरंग भेदुरकर, शारदानंद जयस्वाल, निखिल शेळके, महेश आवारी, गोपाल भोयर, विशाल पंढरपुरे, कुणाल केराम, गिरीश कारमोरे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीचा आमदार अशोक उईके यांचा, आमदार अशोक उईके यांचा, मंत्री अशोक उईके यांचा, मंत्री अशोक उईके यांचा.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.